कुऱ्हाडीच्या तलावात पुन्हा एक जण बुडाला. जिंतूर तालुक्यातील कुऱ्हाडी गावामध्ये दोन दिवसांपूर्वी दोन बहिणी धुणं धुण्यासाठी गेल्या असताना पाय घसरून तलावात पडल्यामुळे दोघींचाही मृत्यू झाल्याची ताजी घटना असतानाच हा युवक या दोन्ही मुलींच्या राख सावडण्याच्या कार्यक्रमासाठी आला होता. आज दिनांक दोन नोव्हेंबर रविवार रोजी अकरा वाजेच्या दरम्यान दहेगाव येथील एक युवक सिद्धार्थ वाकळे, वय वर्ष पस्तीस, दहेगाव येथील असून तो युवक पोहण्यासाठी तलावात उतरल्याचं काही गावातील युवकांनी बघितलं आणि पोहत असताना अचानक बुडत असल्याचे गावकऱ्यांच्या निदर्शनास आले. गावातील अनेक नागरिकांनी तलावात उतरून शोध मोहीम घेतली, परंतु त्याचा अद्याप शोध लागलेला नाही. गावकऱ्यांची शोध मोहीम सुरूच आहे. तसेच परभणी येथून एन डी आर एफ पथकास कळवले असून N D R F team शोध मोहिमेसाठी येत आहे. या दोन घटनांमुळे कुऱ्हाडी गावामध्ये शोककळा पसरली आहे आणि गावातील नागरिक हळहळ व्यक्त करत आहेत.